आज आपण सगळीकडे पाहत असतो, आपला मुलगा मुलगी मोठ्या शाळेत शिकावे, चांगल्या मार्काने उत्तीर्ण व्हावे असे सगळ्यांना वाटत असते. पण आजच्या या आधुनिक युगात मोठ्या शाळेत आपल्या मुलांना घालण्यासाठी पैशाची अडचण असते. अशा हुशार व गरीब असणाऱ्या व सर्व वर्गातील विद्यार्थ्यांना पैठण येथील विद्यामंदिर कोचिंग क्लासेसनी अनोखा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. मराठी माध्यमातून आलेली पायल जाजू हिने नीटच्या परीक्षेत 577 मार्कांनी घेऊन पहिली आली आहे. अशा अनेक विद्यार्थी आज विद्यामंदिर कोचिंग क्लास पैठण येथे घडत आहेत. अशा या क्लासेसविषयी आणि परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल पायलने आपली प्रतिक्रिया दिली.
मी पायल जगदीश जाजू. मला नीटमध्ये 577 गुण मिळाले आहे. माझ्या या यशामध्ये माझे पालक व विद्यामंदिर क्लासचा मोलाचा वाटा आहे. माझे हे यश माझ्यासाठी एक स्वप्न असल्यासारखे आहे, कारण माझे 10वीपर्यंतचे शिक्षण हे वाहेगाव येथे मराठी माध्यमातून झाले व 11वी 12वी क्लासमध्ये मला वाहेगाव ते इसरवाडी हा 3 किलोमीटरचा प्रवास चालत करायचा होता व त्यापुढे इसरवाडी ते पैठण हा प्रवास बसने करायचा होता. या सर्व गोष्टीवरती मात करून मी 8 ते 10 तास दररोज अभ्यास करून हे यश संपादन केले. शेवटी तुम्हाला एवढेच सांगेल की आपले माध्यम हे आपले भविष्य ठरवत नाही, तर तुम्ही घेतलेली मेहनत व तुम्हाला लाभलेले योग्य मार्गदर्शन यावरतीच तुमचे भविष्य अवलंबून असते.
यावेळी पालकांमधून व विद्यार्थ्यांमधून विद्यामंदिर कोचिंग क्लासेसचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी, महाराष्ट्र 24 तास, औरंगाबाद.